सोलापूर शहर मध्यमधून भाजप यंदा हिंदुत्वाचा प्रयोग करण्याच्या मूडमध्ये आहे. यासाठी उदयशंकर पाटील यांना आखाड्यात उतरवून युवा आणि नवा चेहरा देत इथलं मैदान मारण्याची रणनीती दिसून येते. भाजपला लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही आता प्रतिष्ठेची बनली आहे. यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. शहर मध्य मतदारसंघात पक्षाला लोकसभेला आघाडी मिळते, मात्र विधानसभेवेळी मतांची विभागणी होते. याचा फायदा काँग्रेस उमेदवाराला होतो असा आजवरचा अनुभव. इथून आमदार प्रणिती शिंदे यांनी हॅट्रिक देखील साधली. हिंदुत्व आणि नरेंद्र मोदी यांचा करिश्मा या जोरावर भाजपनं सोलापूर लोकसभा मतदारसंघ, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर असे गड आपल्याकडे खेचले, मात्र शहर मध्य हाताला लागला नाही. यंदा मात्र महाविजय 2024 असं टार्गेट समोर ठेवण्यात आलंय. अर्थात लोकसभेबरोबरच विधानसभेचं मैदान देखील काबीज करायचंय. शहर मध्यमधून भाजपचा झेंडा फडकवायचाच असा चंग बांधण्यात आल्यानं इथून युवा आणि नवा चेहरा म्हणून उदयशंकर पाटील यांना मैदानात उतरवण्याची तयारी दिसून येते. त्यांच्यावर पक्षानं आता शहर मध्य प्रभारी अशी जबाबदारी देखील दिली आहे. उदयशंकर पाटील हे मितभाषी असले तरी मुरब्बी राजकारणी आहेत, नम्र आहेत. तरुणांची मोठी फळी त्यांच्या मागे आहे. शिवाय लहान वयातच त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना चांगली लढत दिली होती. पाटील घराण्याची लिंगायत समाजाबरोबरच अन्य समाज घटकाशी चांगली जवळीक राहिली आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग दिसून येतो. याच्याच आधारे हिंदुत्वाची साथ घालत मतांची विभागणी टाळून शहर मध्य देखील आपल्याकडं खेचायचा अशी भाजपची रणनीती असल्याची चर्चा होते. शिंदे सेना इथून दावा करण्याची शक्यता असली तरी मतदारसंघ पदरात पाडून 100% भाजपा असं धोरण आखलं जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं भावी आमदार असे उदयशंकर पाटील यांचे फलक वातावरण निर्मिती करताना दिसून येत आहेत. शहर मध्यमध्ये काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांचं मोठं काम आहे. मतदार विशेषतः महिला त्यांना 1 to 1 ओळखतात. MIMचे फारुख शाब्दी यांचा मुस्लिम समाज या मतदारसंघात मोठा आहे. शाब्दी मुस्लिम समाजाबरोबर अन्य समाज घटकही जोडण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळं या दोन तगड्या उमेदवारांचा पराभव करून भाजपा गड आपल्याकडं खेचून आणण्यासाठी उदयशंकर पाटील यांना या मतदारसंघात उतरवण्याची तयारी करतोय. त्यामुळं या ठिकाणी तिरंगी लढत होणार हे नक्की असलं तरी शहर मध्यमधून आमदार कोण होणार हे येणारा काळच ठरवेल.